परिवहन खात्यामध्ये इतके दिवस भ्रष्टाचाराची वांती, वांती म्हणजे ओकाली, उलटी, कॉमन प्रभात होता. परिवहन मंत्री बदलत गेले तरी भ्रष्टाचाराची सिस्टीम कायमच राहिली. मला कौतुक वाटतंय, आनंद वाटतोय, अभिमानही वाटतोय की माझा ठाणेकर मित्र प्रताप सरनाईक, त्यांनी परिवहन मंत्री झाल्यापासून खूपच नवे उपक्रम सुरू केले आहेत, भ्रष्टाचाराचं निर्मूलन सुरू केलं आहे, नव्या नव्या कल्पना तो राबवतोय आणि त्या खात्यात चैतन्य आणतोय. म्हणजे आत्ता असा विचार केला तर फडणवीसांच्या खालोखाल जर मंत्रिमंडळातल्या एखाद्या मंत्र्याचं नाव रोज येत असेल, ॲक्टिव्ह असेल, तर तो प्रताप सरनाईक आहे. प्रताप सरनाईक मित्रा, मनापासून अभिनंदन. असंच चालू ठेव.